नमस्कार मित्रांनो, मार्केटचा फॉल हा जवळजवळ 1000 पॉईंट हा एका दिवसात झाला होता, पण मार्केटचा हाय हा 26,250 पासून 21,750 पर्यंत लो झाला आहे. आता मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, SIP चालू आहे, लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट केले, शॉर्ट टर्मसाठी इन्व्हेस्ट केले, स्विंग ट्रेडिंग करतोय, पण मी लॉसमध्येच आहे. असं का होतंय? तर एक सिम्पल ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला पाहिजे असेल तर आज मी तुम्हाला एक थोडक्यात सांगणार आहे का कशा पद्धतीने मार्केट वर जाऊ शकतं का, इथं हा मार्केटचा आत्ता जो आहे तो बॉटम आहे का, इथून मार्केट कशा पद्धतीने वर्किंग करू शकतं आणि आता तुमच्या इन्व्हेस्टमेंट असतील तर त्यात नक्की त्याच्या बाबतीत तुम्हाला काय डिसिजन घ्यायचा आहे, किती न्यूज आणि कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला प्रॉपर वर्किंग करू शकतात. तर चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. आता मार्केट एवढं पडले ना तर प्रत्येकजण फील करतो का बाबा एवढा हा 6,000चा टोटल फॉल झाला आहे आणि एक प्रत्येकाला एक अँक्झायटी येते, एक घाबरटपणा येतोय का आता मार्केटमध्ये जी इन्व्हेस्टमेंट झालेली आहे त्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनाने जर पाहिलं तर नक्की आत्तापर्यंत एवढ्या दिवसामध्ये एक वर्षामध्ये म्हणजे सप्टेंबरपासून आत्तापर्यंत जर 8 महिने 7 ते 8 महिन्यामध्ये आपण पाहिलं तर मार्केटचा रेशो डाऊन होत चालला आहे. पण मग मार्केट इथनं रिव्हर्स कधी जाणार आहे प्रत्येकाला असं वाटतं. तर माझं एक सोपं सांगणं आहे प्रत्येकाला, इन्व्हेस्टमेंट जर तुम्ही केलेली आहे तर ते तुम्ही किती दिवस ठेवावी, काय ठेवावी, कुठल्या न्यूज किंवा मीडियाज पाहून आपण घाबरतो, मार्केट 1000 पॉईंट पडले ना अजून 1000 पॉईंट 5000 पॉईंट पडलं तर, सो ह्या गोष्टी एक ह्या असतात, पडलं तर वर गेलं तर मार्केट असं जजमेंटल नसतं. पण जर तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी काहीतरी प्रॉपर रिझन्स डिफाईन केले तर तुम्ही ती का इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, मग नक्की ती तुम्हाला बाय करायची आहे का सेल करायची आहे का त्यात क्वांटिटी ॲड करायची आहे, या गोष्टी मी आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय. आता याच व्हिडिओत मी तुम्हाला काय प्रॅक्टिकली गोष्टी दर्शवणार आहेत, म्हणजे मार्केट जर फॉल झाले तर फॉल झाल्यानंतर मार्केटवरती जाऊ शकतं का, किंवा आता एक सिम्पल आहे, मार्केट फॉलचं रिझन काय आहे, US tariff tax. आता हा जो टॅक्स आहे हा जो डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडनं किंवा US सरकारकडनं जास्त प्रमाणात लादला गेला आहे भारतावर, असं त्याचं म्हणणं आहे आणि सगळ्यांना माहिती आहे हे रिझन आहे. रिझनमध्ये काय असं विशेष नाही का ते आले म्हणून मार्केट फॉल झाला आहे. पण एक प्रॅक्टिकली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जी कंपनी मार्केटमध्ये USला कुठल्याही पद्धतीचं प्रोडक्ट सेल करतच नाही तिच्यावरती त्या US tariff टॅक्सचा काही इम्पॅक्ट होणार नाही. पण एक मार्केटचा सेंटिमेंट असा तयार झाला आहे, जर मार्केट पडतंय तर त्याच्याबरोबर ते जे चांगले स्टॉक आहेत ते सुद्धा पडतात आहे. मग आता जर तुमचा जो प्रोडक्ट आहे किंवा तुमचा जो स्टॉक्स आहे तो स्टॉक्स नक्की USला किती प्रमाणात इम्पॅक्ट करतोय का, किंवा त्यांना जास्त प्रमाणात सेलिंग करतोय का, ते प्रोडक्ट्स त्यांचे आउट ऑफ कंट्री जातात आहेत का, तर त्यांच्यावर तेवढा टॅक्स लागणार आहे का, ह्या गोष्टी तुम्हाला पडताळून पाहावं लागतील आणि त्यानंतरच तो स्टॉक तुम्हाला ॲड, त्याच्यात क्वांटिटी ॲड करायच्यात का बाय करायच्यात, ओके, का तुम्हाला एक्झिट करायचं हे समजेल. कारण या सेंटिमेंटमध्ये झाले काय, जरी गरज नसेल तरी ते पण स्टॉक काय झालेत, फक्त डाऊनफॉलला गेलेत. मग तुमचे त्यामध्ये ते स्टॉक आहेत का हे तुम्हाला आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे. आता यात झालं काय, मार्केट जो फॉल झालाय हा मोठा झालाय, मग आता एकाच दिवशी 5% फॉल आपल्याला 2020 नंतर आता पाहायला भेटलाय. मग असं आहे का 2020ला मार्केट पडलं तर परत वरती कधी गेलंच नाही, मार्केट गेलंय ना वरती. मग समथिंग आता काय पडेल, थोडासा इम्पॅक्ट पडेल, एक 2% चालेल, 1% वरती जाईल, 4% वरती जाईल, थोडं थोडं करून वरती जाईल. पण तुम्ही जर आत्ता 1000 लॉस बुक केला तर तुम्ही तो डायरेक्टली प्रॅक्टिकली लॉस बुक करणार, बरोबर. मग तो लॉस बुक करण्यापेक्षा नक्की पेशन्स किती महत्त्वाची आहे. एखादी गोष्ट जर तुम्हाला एक्झिट करायची आहे तर तुम्ही ती बॉटमला एक्झिट करण्यापेक्षा थोड्या पेशन्सने ती थोडीशी हायला तुम्ही एक्झिट करू शकता, कारण हे दिवस काय परमनंट राहणार नाहीत. ओके, यात थोडा ना थोडा काही ना काही बदल होणार आहे आणि थोडे दिवस यातला चेंज हा तुम्हाला स्टॉक्सला मूव ऑन करून देऊ शकतो. तर आता यात ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करतात, आता काही लोकांना वाटतं बाबा मी 5 लाखाची क्वांटिटी घेतलेली आहे, मी 2 लाखाची क्वांटिटी घेतलेली आहे, मग मी आता एक्झिट करू का नको करू का क्वांटिटी ॲड करू. पहिली गोष्ट, एक गोष्ट लक्षात घ्या, कुठल्याही पद्धतीचं डेबिट म्हणजे कुठल्याही पद्धतीचं कर्ज घेऊ नका, कर्ज घेऊन इन्व्हेस्टमेंट करू नका. कारण मार्केट असं म्हणत नाही की मी फार फॉल होणार आहे, पण मार्केट किती फॉल होईल, जसं का 2008ला एवढा मोठा बबल .comमुळे जो फॉल आला होता तो फॉल हा भरपूर मोठा होता. मग कम्पॅरेटिव्हली मार्केट याच्या खाली गेलं वरती गेलं इम्पॅक्ट नाही करत, पण जर तुमच्याकडे ऑलरेडी तेवढा फायनान्स असेल तर त्या फायनान्सचा यूज करून तुम्ही त्याच्यात क्वांटिटी ॲड करू शकता. जर कधी करू शकता तो त्याची जी फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत का, म्हणजे त्याचे काही रिझन्स पाहावं आपण. लॉंग टर्मसाठी तुम्ही तो बाय केला आहे का शॉर्ट टर्मसाठी बाय केला आहे का तुम्ही फक्त एक स्विंग ट्रेडिंगसाठी बाय केला आहे, ह्या गोष्टी थोड्या डिपेंडंट करणार आहे ज्यावेळेस तुम्ही तो स्टॉक सिलेक्ट करताय, बरोबर. आता इथं तुम्ही घाबरायची गरज नाही. तुम्ही कशा पद्धतीने पाहू शकता तर सिम्पल दोन टाईपचे ट्रेडर असतात, एक असतो लॉंग टर्म इन्व्हेस्टर, दुसरा असतो शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर. आता लॉंग टर्म इन्व्हेस्टरने काय करायचं आहे, जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये त्याचं फंडामेंटल किती स्ट्रॉंग आहे चेक करायचं आहे, then त्याच्या प्रोडक्ट क्वांटिटी क्वालिटी ह्या गोष्टी जशा आहेत त्या USला सेल होणार आहेत का नाही ह्या चेक करायच्यात. आणि सेम त्याचबरोबर त्याचा जो पाय आहे तो तितका भक्कम आहे का, हा फक्त टेम्पररी फॉल आहे, बरोबर, फॉल परमनंट नसतो, मग त्याच्यातनं तो रिकवर होऊ शकतो का याचा थोडा टेक्निकली पण स्टडी करायचा आहे. पण आता शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरने काय करायचं आहे, तुम्ही स्टॉप लॉस स्ट्रिक्टली यूजच करायचा आहे, तुम्ही विदाऊट स्टॉप लॉस इन्व्हेस्टमेंट करायचीच नाही, कारण तुम्ही जर स्टॉप लॉस वापरला नाही तर तुमचा लॉस हा जास्त प्रमाणात होण्याचे चान्सेस राहतील. आता याच्यात मी तुम्हाला काही सिम्पल एक्झाम्पल सांगतो, म्हणजे जसं काय लॉंग टर्म इन्व्हेस्टर आहे आणि लॉंग टर्म इन्व्हेस्टर बाय करतो लॉंग टर्मसाठी, तर फॉर एक्झाम्पल त्याने काय केलं पाहिजे, सेक्टर कुठला आहे, जसं काय HDFC bank हा बँकेचा सेक्टर आहे, पण HDFCमध्ये जर सिम्पल गोष्ट तुम्ही ऑब्झर्व केली का त्याचा फंडामेंटल किती स्ट्रॉंग आहेत, त्याच्यानंतर त्याच्यात स्ट्रॉंग मॅनेजमेंट किती आहे, त्याची ग्रोथ किती आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. त्यानुसार तो स्ट्रॉंग आहे तर तुम्ही त्याला होल्डिंग करायचं आहे का त्याच्यात क्वांटिटी ॲड करायच्यात ह्या तुम्ही डिसाईड करू शकता. मग तसंच जसा एक लॉंग टर्मसाठी हा लार्ज कॅपमधला आपण स्टॉक पाहिला, तसं लार्ज कॅपमध्ये TCS येतो, इन्फोसिस येतो, HUL येतो, बरोबर. इन्फोसिस चांगला आहे मार्केटमध्ये, HUL Hindustan Unilever limited हा चांगला आहे मार्केटमध्ये, म्हणजे यांचे काही ना काही म्हणजे तो मार्केटमध्ये स्टेबल आहे, त्याच्या डिमांड्स आहेत, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट त्यांचे इसेन्शियल्स आहेत का जे रिक्वायर्ड आहेत, मग ते पडणार नाहीत. मग अशा ठिकाणी तुम्ही ते पॅनिक होऊन एक्झिट करू नका, म्हणजे एक ठरवून घ्या का हा स्टॉक चांगला आहे का, म्हणजे आता जसं मी फंडामेंटली त्याचे काही उदाहरण दिले त्यानुसार. आता तसंच काय स्टॉक्स मिड कॅपवाले असतील, मग मिड कॅपवाले स्टॉक्समध्ये समथिंग L&T असेल, पॉलीकॅब असेल, वोल्टास असेल, असे समथिंग काही स्टॉक्स आहे. हे स्टॉक्स म्हणजे काय होऊ शकतात, रिस्ट्रक्टिंग करतात, फ्युचर स्कोप डेव्हलपमेंट करतात किंवा हाय डिमांड असते त्यांची रुरल एरियामध्ये किंवा एअर कंडिशनिंग इलेक्ट्रॉनिक ग्रोथसाठी वोल्टास वापरतात. मग हे जरी स्टॉक्स असे तुम्हाला मिड कॅपमध्ये सापडले पण तरीसुद्धा त्यांचा ग्रोथ होण्याचे चान्सेस आहेत, मग ते स्टॉक लगेच एक्झिट करण्याची गरज नाही जरी तुम्ही मिड कॅपमध्ये एंट्री केली असेल. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जरी सेन्सेक्स असेल किंवा निफ्टी असेल, ही जर 2%, 4%, 5% फॉल होत असेल तर हा जो बाकीचा जो पॉईंट आहे, ओके, तुमचे जे स्टॉक्स आहे हे थोडे जास्त प्रमाणात फॉल झालेले तुम्हाला सापडतील कम्पॅरेटिव्हली याच्यापेक्षा. आणि जो शॉर्ट टर्म आहे, ओके, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टर आहे, त्यांनी सिम्पल काय केलं पाहिजे का टाटा मोटर्स आहे, झोमॅटो आहे, डेल्टा कॉर्प आहे, यासारखे जे स्टॉक्स आहे का जे कंटिन्यू वोलेटिलिटीमध्ये असतात अशा स्टॉक्समध्ये इन्व्हेस्टमेंट करून पण त्याच्यासाठी तुम्हाला स्टॉप लॉस हा प्रॉपर यूजच करणे आहे, तरच तुम्ही त्या स्टॉक्समध्ये थोडंसं फार काहीतरी घेऊ शकता, विकू शकता, या गोष्टी तुम्हाला थोडंसं मॅनेजेबल असू शकतात. आता मार्केट एवढं पडलं आहे तर त्याचा बेनिफिट काय असतो, बऱ्याच वेळा जो भावनाविरहित ट्रेडिंग करतो तो काय करतो, अशा टायमाला पॅनिक होऊन सेलिंग करतो. पण बेस्ट इन्व्हेस्टर काय करतो का बाबा एवढं मार्केट पडलंय तर मला चांगले चांगले स्टॉक कमी किमतीत भेटू शकतात तर मी ते बाय करू शकतो. आणि तो तोच विचार करतो की मला आता हे स्टॉक बाय करायचे आहेत, त्यामुळेच मग त्या ठिकाणी त्याची इन्व्हेस्टमेंट ही बेस्ट ठरवली जाते किंवा बेस्ट केली जाते. आणि ही वेळ घाबरण्याची नसती, ती ह्या वेळेत तुम्हाला शिकण्याचा किंवा संकटात संधी ओळखण्याचा चान्स असतो आणि तो तुम्ही तो आयडेंटिफाय केला पाहिजे, तर तुम्ही ट्रेडिंगमध्ये कन्सिस्टंट प्रॉफिटेबल राहण्याचे चान्सेस जास्त असतात. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीसाठी पॅनिक व्हायचं नाही. एक महत्त्वाची गोष्ट, जे लोक म्हणजे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल किंवा काही प्रोफेशनल न्यूज असतील तर प्रत्येक ठिकाणी मार्केट इतकं पॉईंट पडलं आहे, मार्केटचा एवढा मोठा फॉल झाला आहे आणि अजून 2000 पॉईंट मार्केट पडलं तर फार मोठा लॉस होईल. पडलं तर पडलं, मार्केटला कोणीच जजमेंट करू शकत नाही. आणि जजमेंट करण्यासाठी जर त्याच्याकडे एवढं स्किल प्रत्येकाकडे असतं पर 100%, तर त्यांनी असं काही सांगतच बसला नसतं, त्यांनी तिथे इन्व्हेस्टमेंटच केली असते. सो मार्केट थोडंसं अप डाऊन ह्या मुवमेंट कंटिन्यू रनिंग होत असतात, पण तुमच्या ज्या सिच्युएशन्स आहे त्या सिच्युएशनला तुम्हाला आत्ता तुम्ही एक्झिट करू नका असं मी तुम्हाला का म्हणतो. एक्झिट तुम्ही कधी करू शकता, आता शेवटी ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही तुमच्या इमर्जन्सीसाठीच यूज केलेली असते, म्हणजे तुम्हाला अजून जसं काय आज फार गरजेचंच आहे, काहीतरी हॉस्पिटॅलिटी रिझन आहे वगैरे वगैरे, अशा वेळेस एवढं कॉस्ट लो असताना तुम्हाला सेल करायचं आहे तर त्यावेळेस तुमचं रिझन राईटही असू शकतं. पण जर तुम्हाला अजून जसं काय गाडी घ्यायची आहे, गाडी घेतल्या हप्त्यांमधून मग त्याच्यासाठी ते इन्व्हेस्टमेंट यूज करायची आहे तर थोडं थांबा, थोडंसं मार्केटला वरती येऊ द्या, मार्केटमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट थोडी प्लसमध्ये येऊ द्या, ती तुम्हाला चांगली अमाऊंट तयार करून देऊ शकते आणि ॲटलिस्ट तुमचा पेपर लॉस म्हणजे आत्ता जो दिसतोय त्या लॉसपेक्षा तुमचा एक्झॅक्ट जो लॉस आहे त्याच्यापासून तुम्हाला वाचवल आणि थोडंसं प्लसमध्ये आणणार. आता पॅनिक होऊ नका, SIP बंद करू नका. जर SIP चांगले असतील, फंडामेंटल्सही एकदम स्ट्रॉंग असतील तर त्या ठिकाणी थोडंफार तुम्ही क्वांटिटी जर पॉसिबल असेल तर ॲड करू शकता. आणि सेलिंगचा विचार जास्त अशा ठिकाणी करू नका का आता मला सगळं विकून टाकायचं आहे आणि मला परत मार्केट बघायचंच नाही. हा अपडाऊनचा मुवमेंट हा कंटिन्यू वर्किंग असतो, तो तुम्हाला भेटतोय, तो तुम्ही वर्किंगही चांगल्या पद्धतीने करू शकता जर तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी पेशन्स दाखवले तर.
पॉसिबल असल्यास तुमच्या जवळचं कोणी प्रोफेशनल असेल का, जो प्रोफेशनल सल्लागार असेल तुमचा, का मी काय करू, त्याच्याशी तेवढ्या स्पेसिफिक टॉकसाठी तुम्ही विचारा का हे काय करू, मी घेऊ शकतो का, इथं ॲड करू क्वांटिटी का एक्झिट करू, तेही तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचं सजेशन देऊ शकतील. तर मित्रांनो, शेअर मार्केटचा फॉल हा शेवट नाही, फॉल हा टेम्पररी असतो आणि मुवमेंट ही परमनंट असते आणि अप मुवमेंट. सो तो कितीही खाली गेला तरी तो वरती येणारच असतो, फक्त त्याला वेळ जातो. आता बोलता बोलता 7 ते 8 महिने झाले, तर 8 महिन्यात मार्केटचं फॉलिंग कंटिन्युअसली, पण इथनं तो वरती येऊ शकतो, पण त्यासाठी तुम्ही स्टॉप लॉस स्ट्रिक्टली यूज करणं गरजेचं आहे आणि कंटिन्यू हे जास्त न्यूज वगैरे यांच्यापासून थोडंसं लांब राहा. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांची इन्व्हेस्टमेंट भरपूर स्ट्रॉंग आहे त्यांच्यासाठी एक सल्ला आहे माझा, तुम्ही जर इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर 10 वेळा ते ॲप्लिकेशन घेऊन चाळत बसू नका. तुम्हाला कंटिन्यू 2-3 महिन्यापासून जर लॉस दिसत असेल आणि ज्या दिवशी मार्केट जास्त फॉल झाले त्या दिवशी जरा जास्त लॉस दिसतोय, तर त्यावेळेस तुम्ही एक ते ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमधून अनइन्स्टॉल करा. म्हणजे जेणेकरून होईल काय, 10-10 वेळा लॉस पाहून तुम्ही काय करणार आहे, ती क्वांटिटी एक्झिट करणार आहे. म्हणजे आता तुम्हाला बॉटमला एक्झिट करण्यापेक्षा कुठेतरी त्याचा एक राईज अप होईल आणि त्यावेळेस तुम्ही त्या अप्रोचमध्ये नसाल आणि त्या ठिकाणी एक्झिट झाल्यानंतर मग तुम्हाला एक असं वाटेल, बाबा मी उगाच त्यावेळेस माझे पेशन्स लूज केले. असं काही होण्यापेक्षा काय नाही, तुम्ही इन्व्हेस्टमेंट ही लॉंग टर्मसाठीच केली आहे, थोडा विचार करूनच केली, तर थोडंसं पेशन्स ठेवा, काही फरक पडत नाही, त्यातनं थोडासा डिफरन्स भेटू शकतो. तर मित्रांनो, आता नक्की मार्केट फॉल झाल्यानंतर तुम्ही काय करू शकता याचे काही रिझन्स मी आज तुमच्याशी डिस्कस केलेत. आणि माझं आजही प्रत्येकाला म्हणणं आहे, patience is the key element of success. आणि जसं जसं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत जाता, त्याच्यात क्वांटिटी ॲड करत जाता, तसं तसं तुमचा पोर्टफोलिओ स्ट्रॉंग होत जातो. जर आज दिलेले इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला आवडले असतील किंवा काही गोष्टी आवडल्या असतील तर तुमच्या कमेंटद्वारे त्या सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांना शेअर करा. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.